भेटली ही खरं आहे, परंतु भेट जर ही भेट घेऊन जर दरेकरांच्या कानफडात मारला असतं तर त्याचं स्वागत अखिल भारतीय छावा संघटना आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने केलं असतं. परंतु ही जर भेट समाजाच्या या आंदोलनामध्ये विष कालवण्यासाठी असेल तर या गोष्टीला किंवा या भेटीला समाज आणि संघटना कधी माफ करणार?
पुढे चालून अभियान सुद्धा सुरू होणार आहे सरकारच्या वतीनेही. त्या अभियानातही जावळे पाटील दिसतील तर त्यावेळेस काय बोलाल?
आम्ही संघटना म्हणून जावळे पाटलांना आव्हान करू किंवा नानासाहेब या सगळ्या चळवळीमध्ये स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी आपलं बलिदान दिलेलं आहे आणि आपण जर वेगळ्या दिशेने गेलात तर कुठंतरी अण्णासाहेबांच्या आत्म्याला वाईट वाटेल किंवा आत्म्याला शांती लाभणार नाही. आम्ही कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून नानासाहेबांनाही आव्हान करू आणि या लढ्यात सामील होण्याचं आव्हान करू.
येत्या काळामध्ये नानासाहेबांनी जर नाही ऐकलं तर काय पावलं उचलले जातील?
संघटना लेवलला जे काही कारवाई व्हायची ती होत राहील. शेवटी स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी त्यागातून, बलिदानातून ही संघटना उभी केलेली आहे. हजारो कार्यकर्त्यांचं यासाठी रक्त आटलेलं आहे. लाखो कार्यकर्त्यावरती केसेस आहेत. हा एक दिवसाचा उभा राहिलेली संघटना नाही, खूप कष्टातून त्यागानं उभा राहिलेली संघटना आहे. अवघ्या 35व्या वयामध्ये अण्णासाहेब जावळे पाटलांनी महाराष्ट्रातच नाही तर आजूबाजूचे 5 ते 6 राज्यात ही संघटना पोहोचवली. आणि जर या संघटनेला छोट्याशा गोष्टीतून कुठंतरी गालबोट लागत असेल आणि संघटना संपत असेल तर अखिल भारतीय छावा संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत हे पदाधिकारी कधीही शांत बसणार नाहीत आणि ही जो काय डाव मांडला तो हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
बरं, संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत काय चर्चा झाली आणि चर्चेतून काय निष्पन्न आलंय किंवा काय बोललाय तुम्ही?
जरांगे पाटलांना आम्ही गेल्या एक वर्षापासून आश्वस्त केलेलं आहे की जो लढा मराठा आरक्षणाचा स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी उभा केलेला आहे तोच लढा आपण ताकदीनं पुढे घेऊन जात आहात. तर छावा संघटनेचा एक सक्रिय सहभाग आपल्यासोबत आहे आणि ही काही नुसता सहभाग नाही तर जरांगे पाटलांची ढाल बनून ही छावा संघटना आपल्यासोबत काम करणार आहे आणि भविष्यात करत आहे.
नक्कीच आपण हे.